हो ना, उसके सिर को बैठे उनके जैसा गोळन बैग जैसा. ये अ, वो पिंडिया गली वाले मामी है क्या हमारे चंदा मामी, सीता मामी, उधर के एरिया में तुम आए नहीं. हाँ, वहाँ रखो साहब, भगवान के हाथ रख दो. तुम जो कुछ बोलने का बोलो ना, फिर नीचे रख दो, नीचे वहाँ रखो. उन्होंने वो डाले. हाँ, बस ले आरती का
पान का बीड़ा रख.
पान का बीड़ा रखो भाई.
हो मामा, आता करून दे ना.
दो फूल कम कर देना.
भूमीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी ज्ञानोबा वायबशी. गेल्या अनेक दिवसापासून बीड नगरपालिका निवडणूक ही मोठ्या धामधडक्यामध्ये होताना पाहायला मिळते आहे. खऱ्या अर्थानं पाहायला गेलं तर गेल्या अनेक दिवस झालं नगरपालिकेचं, नगरसेवकाचं, नगराध्यक्षाचं जी काही मतदान प्रक्रिया होती ही महाराष्ट्र शासनाकडून प्रलंबित होती. आता खऱ्या अर्थानं पाहायला गेलं तर बीड नगरपालिकेच्या उत्साहामध्ये प्रत्येक नगरसेवक असेल, प्रत्येक नगरसेवकाच्या माध्यमातून वार्ड असतील ते गजबजलेले पाहायला मिळतात. मी आहे बीड नगरपालिका वार्ड क्रमांक आठ मध्ये अ आणि ब जे काही उमेदवार आहेत त्यांची आपण संवाद साधणार आहोत. काय नेमका विकासाचं विजन असणार आहे, ते कोणत्या पक्षाकडून उभे राहिलेत, ते कोणत्या वार्डातून उभे राहिलेत आणि त्यांचं नाव काय आहे आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करू. काय सांगाल ताई, पाहिलं गेलं तर आज प्रचाराचा नारळ फोडताय, पहिला दिवस आहे, कसा उत्साह आहे आणि कोणत्या पक्षाकडनं तुमचं नाव आहे, एकंदरीत काय सांगाल?
मी ॲडव्होकेट संध्या राजपूत, मी भारतीय जनता पार्टीमध्ये अधिकृत उमेदवार म्हणून नगरसेवक म्हणून उभी आहे आणि आज अ, भारतीय जनता पार्टीबद्दल सर्वांचे जनतेमध्ये एक उत्साह निर्माण झालेला आहे. माझ्यासोबत माझ्या भगिनी आहेत, माझे बंधू आहेत आणि आमचा उद्देश एकच आहे की वार्डामध्ये जी स्वच्छता असेल, मूलभूत गरजा असतील त्याच्यावर आम्ही फोकस करणार आहोत आणि जनतेचा विकास करणार आहोत. विकास हेच आमचं ध्येय आहे. सबका साथ सबका विकास हे आमच्या नरेंद्र मोदीजींनी सांगितलेलं आहे आणि आमच्यावर जी जबाबदारी पक्षाने दिलेली असेल किंवा आमच्या जी कार्यशैली असेल त्या कार्यशैलीला आम्ही आतापर्यंत काही विकास जिथे झालेला नसेल त्या ठिकाणी आम्ही विकास करण्याचा पूर्णपणे प्रयत्न करू. आणि जनतेला मी आव्हान करते की मला एकच संधी द्यावी की मी बीड नगर नगरपालिकेमध्ये चांगल्या परी परीने काम करण्याची मला संधी द्यावी, एवढीच विनंती करते.
नक्कीच पाहायला गेलं तर माझ्यासोबत दुसरे एक उमेदवार आहेत. या ठिकाणी काय विजन असणार आहे, किती दिवसापासून तयारी होती आणि आता तुम्ही कोणत्या वार्डामधून उभा आहात, काय नाव आहे, एकंदरीत काय सांगाल?
वार्ड क्रमांक आठ मधून आम्ही उभा आहे, अ मधून, नाव राहुल गुरकुदे. वार्डातले जे कामं झाले नाहीत, जे थोडं मध्ये घाणी साम्राज्य प्रशासन लागलं होतं दोन पाच वर्ष, तर ह्या लोकांना त्रास झालाय. त्या त्रासापासून आम्ही मुक्त करण्याचा वार्डाचा आमचा प्रयत्न राहील. घंटा गाड्या असो, नाली काढण्या टाइम हे असो, कारण की पाच वर्ष हे जनतेला असं म्हणजे घाणीचं साम्राज्य राहिलेलं आहे की प्रशासन लागल्यामुळं जनतेला खूप त्रास झालेला आहे. ह्या सगळ्यापासून आम्ही मुक्त करणार लोक.
आता निवडणूक लढली, जिंकून आल्यानंतर काय आश्वासन असणार आहे, एकंदरीत पाहायला गेलं तर काय मदत करणार आहे त्या तुमच्या मतदारांना?
लोकांचं जे प्रश्न असतील ते आम्ही सोडण्याचा प्रयत्न शंभर टक्के करणार आहोत. जे असतील काही कामं ते त्यांचे शंभर टक्के हे करणार.
एकंदरीत पाहायला गेलं तर बीड नगरपालिकेच्या माध्यमातून विकासात्मक दृष्टिकोनातून काम करत असताना प्रत्येक ने- नगरसेवक आहे तो त्या भागाचा विकास करण्यासाठी ही निवडणूक लढवताना पाहायला मिळत आहे. येणाऱ्या काळामध्ये जी काही मूलभूत सुविधा आहेत नागरिकांच्या, पाणी असेल, या ठिकाणची स्वच्छता असेल, त्यावर पूर्णतः त्यांना येणाऱ्या अडचणी असतील तर सोडवण्याचं काम या नगरसेवकांच्या माध्यमातून केलं जाणार असल्याचं या ठिकाणी हे नगरसेवक बोलले जात आहेत. येणाऱ्या काळात मतदार कोणता कौल देतो आणि तो येणाऱ्या काळात सांगेल.
कमल का बटन दबाने का इस बार, एक बार चांस दो, बाद में सब आपको शिकायत का मौका भी नहीं आएगा मेरे से. ध्यान से, हाँ? माँ कहाँ गए? बाहर गए क्या? लेकिन ध्यान से बोला कि एक बार एक बार, हाँ।
आपल्या बीड शहरात भव्य दिव्य स्वरूपात स्वस्त दरात घर बांधकामाचे मटेरियल मिळण्याचे एकमेव ठिकाण चौरे हार्डवेअर बीड. या ठिकाणी तार, खिळे, सिमेंट, लोखंड, सलदा, केमिकल इत्यादी साहित्य होलसेल दरात मिळतील. संपर्क यशवंतराव चव्हाण नाट्यगृहाजवळ बीड. याच परिसरात चार मोठे हॉल आणि चार गाळे किरायाने देणे आहे. संपर्क अठ्ठ्याण्णव पन्नास सोळा एकोणचाळीस झिरो सात.